सौ मंगल दिगंबर शिंदे, राहणार बाभुळगाव. मी सहशिक्षिका म्हणून काम केलेलं आहे 36 वर्ष आणि आत्ता मी उपसरपंच म्हणून बाभुळगावचा 2.5 वर्ष सेवा केलेली आहे. त्यामुळं समाजातल्या लोकांच्या काही अडीअडचणी असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न केला आणि आत्ताही मी जिल्हा परिषदला उभारले, म्हणजे उभारण्याचं चाललंय आमचं. तर या 11 गावाचं किंवा काय गावं असतील त्या लोकांच्या समस्या सोडवण्याची माझी तयारी आहे, म्हणूनच मी या पक्षातून उभं राहायला.
कोणत्या पक्षातनं तुम्ही उभा?
राष्ट्रवादी पक्षात.
शरद पवार.
शरद पवार राष्ट्रवादी पक्ष.
आता जे अभिजित पाटील आहेत.
अभिजित पाटील, हो, धैर्यशील भैया अभिजित पाटील. हा, अडचणी असतील, समाजाच्या काही अडीअडचणी असतील त्या सोडवण्याचा मी प्रयत्न करेन, त्यांच्या भेटीगाठी घेईन, सर्वांना व्यवस्थित समजावून सांगेन. विद्यार्थी घडवले, पण आता समाजाची काही थोडी सेवा करावी म्हणून मी ह्या राजकारणात उतरण्याचा प्रयत्न करते. बाभुळगावमध्ये 2.5 वर्ष मी उपसरपंच म्हणून काम पाहिलेलं आहे, जनतेची सेवा केलेली आहे आणि आता पण इथून पुढं जर मला मिळालंच पद तर समाजाची सेवा करण्याची माझी तयारी आहे.
राजकीय वारसा म्हणजे तुम्ही उपसरपंच पद कसं भोगलेलं आहे त्याबद्दल थोडं सांगा.
वडील 15 वर्ष हे होते, सरपंच होते.
तुमच्या गावचे?
टाकळी सिकंदर.
बरोबर.
हा, मोहोळ तालुका. आणि माझा भाऊ झेडपीला सभापती होता, मोठा भाऊ तो शिक्षक होता पण समाज कल्याणचा सभापती होता. त्यांनी पण 2.5 वर्ष समाज कल्याण अधिकारी म्हणून काम पाहिलेलं आहे. त्यानंतर सगळे भाऊ माझे ह्याच्यात आहेत, राजकीय ह्याच्यात क्षेत्रात आहेत.
शैक्षणिक पेशा सोडून तुम्ही परत बाभुळगाव उपसरपंच कधी झाला?
मी इथं राहत असली तरी मला बाभुळगावच्या लोकांनी निवडून दिलं, हा, माझ्या स्वभावामुळे आणि पोरांच्या स्वभाव.
म्हणजे सरपंच उपसरपंच पद भोगत असताना सामाजिक कामं केली होती, त्याबद्दल सांगा की थोडं.
हो. हो, आमच्या गल्लीत म्हणजे रस्ते वगैरे, परत सभामंडप अशी कामं केलेली आहेत.
मग मोहिते पाटलांचा कधी आला संबंध?
2003 पासून हा मुलगा तिकडच आहे, मोहिते पाटलांच्याकडे. हा, प्रत्येक त्यांच्या इलेक्शनात ह्याच्यात तो त्यांच्याच बाजूने हे असतो.
आता जिल्हा परिषदेचं वारं व्हायला लागलं आणि रोपळे जिल्हा परिषद गटाला राखीव झालेला आहे. मग त्या गटातनं तुम्ही ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात?
इच्छुक आहे.
काय म्हणजे कसं तुम्हाला काय म्हणायचं त्याबद्दल?
जे माझ्यावर जबाबदारी सोपवतील ती मी विश्वासानं पार पाडली. त्या पक्षाला कितीही अडचणी आल्या तरी तो पक्ष खंबीरपणे उभा राहिलेला आहे. आणि शरद पवारांनी काय केलेलं आहे, महिलांना आरक्षण देऊन त्यांना बळकट बनवण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळं महिला राजकारणात उतरले आणि म्हणून माझाही एक भाग असावा म्हणून मी ही निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळं महिला घरातून बाहेर पडल्या आणि त्या राजकीय पक्षामध्ये कार्य करू लागल्या, त्यामुळं त्या पक्षातून मला उभं राहण्याची संधी मिळाली. उपसरपंच असताना लोकांच्या काही अडचणी असतील त्या सोडवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि बरेच वेळा हे काम पण धाडसानं केले. आताही जे मला मिळणार आहे रोपळे गणातून त्या गटातून त्याही लोकांच्या तिथून पुढं काही 13 गावांच्या काही समस्या वगैरे असतील त्याही सोडवण्याचा मी प्रयत्न करेन.
रोपळे गटात.
उमेदवारी का?
कारण मी सुशिक्षित आहे, शिक्षक म्हणून सर्व्हिस केलेली आहे, विद्यार्थी घडवलेले आहेत आणि लोकांचे परिचय पण बरेच झालेले आहेत. माझी कामाची आवड आहे. आणि समाजाच्या अडचणी सोडवण्याचा मी प्रयत्न करेन. ते मला बाळकडू घरापासूनच मिळालेलं आहे.
मग अकलूजच्या मोहिते पाटलांबरोबर त्या संबंधाबद्दल काय?
ते अकलूजचे मोहिते पाटील, सगळेच मोहिते पाटील आमच्या घरी येऊन गेलेले आहेत आणि आमची ही मुलं त्यांच्या सान्निध्यातच असतात. समजा निवडणूक असो, काही असो, धैर्यशील भैयाची निवडणूक असो, रणजितदादाची असो, आता हे अभिजित पाटलांची, त्याच्यामध्ये ह्या मुलांनी सक्रिय भाग घेऊन कष्ट घेतलेला आहे.